Sarth Shri ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी अर्थ. ओवी दोनशे सत्याहत्तर. आत्म्याच्या ठिकाणी मिथ्या दिसणारी क्रियाकर्मे वस्तुतः अन्य कारणाकडून उत्पन्न होतात. ती पाच कारणे व त्यांची स्वरूप लक्षणे भगवंत श्रीकृष्ण अर्जुनास सांगतात. या सर्व कर्मांची उभारणी या पाच कारणांनी आत्म्याहून बाहेरच्या बाहेर होते आणि ज्या या पाच कारणांच्या समुदायामुळे जी कर्माची सुरुवात होते तीच पाच कारणे त्या कर्मास हेतू होण्यास्तव पाचच आहे. त्याहून वेगळा जो आत्मा आहे तो उदासीन अलिप्त असून कर्मोत्पत्तीस निमित्त कारण किंवा उपादान कारणही तो होत नसतो अथवा तो स्वतः कर्मसिद्धीला सहाय्यही करीत नाही. ज्याप्रमाणे रात्र व दिवस आकाशात उत्पन्न झाली तरी आकाश त्याहून जसे वेगळे असते त्याप्रमाणे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी शुभ अथवा अशुभ अशी उभय स्वरूपाची कर्मे उत्पन्न होत असली तरी आत्मा असंग होण्यास्तव त्याहून अलिप्त आहे. पाणी व तेज यापासून उत्पन्न होणाऱ्या वाफेचा वायूशी संबंध झाला म्हणजे ती आकाशात जाऊन त्यापासून ढगांची निर्मिती होते. तरी पण आकाशात जशी ही गोष्ट माहीत नसते, पुष्कळ लाकडे एकत्र जोडून नाव तयार केली जाते व ती नाव नावाड्याकडून पाण्यावर ढकलली जाते व वाऱ्याच्या साह्याने चालविली जाते, परंतु त्या ठिकाणी उदक जसे काही एक न करता त्या सर्व व्यवहारास साक्षीभूत आधारभूत असते. कोण्या एका मातीच्या गोळ्याने खर्ची पडून ज्या चक्रावर तो गोळा ठेवून दांड्याने चाकाला फिरविल्यावर ते चाक फिरत राहते, त्यातून भांडे गाडगे तयार होते आणि त्या चिखलाच्या गोळ्यास मडक्याचा आकार देण्याचे काम कुंभार करतो. या मडके बनविण्यात भांड्यास एका आधारावाचून पृथ्वीचे दुसरे काय खर्च होते याचा विचार कर. परंतु जगातील लोकांचे सर्व व्यवहार सूर्यप्रकाशाने चालत असताही साक्षात सूर्याकडे कोणत्या कार्याचे कर्तृत्व आले त्यापासून तो अगदी अलिप्त असतो. त्याप्रमाणे पाच कारणे एकत्र मिळाल्यावर त्याकडून सर्व कर्मरूप वेलीची मांडणूक लावणी केली जाते. त्यात आत्मा त्या कारणाहून व क्रियाहून अत्यंत वेगळा असतो. मोती ज्याप्रमाणे अचूक वजन करून घ्यावे लागते त्याप्रमाणे आता ती पाच कारणे चांगल्या प्रकारे वर्णन करून सांगतो, ती ऐक. तर त्यात देह हे पहिले कारण आहे. या देहाला अधिष्ठान असे म्हणतात. त्याचे प्रयोजन कारण इतकेच की आपले भोग्य जे विषय त्या सहवर्तमान भोगता असा जीव येथे देहात वास्तव्य करून राहतो. इंद्रियात्मक दहा हातांनी रात्रंदिवस कष्ट सोसून प्रकृतीच्या योगाने जी सुखे व दुःखे मिळविली जातात ती सुखदुःखे भोगण्याकरिता देहाशिवाय जीवास दुसरे ठिकाणच नाही, म्हणून देहाला अधिष्ठान असे म्हणतात. चोवीस तत्वात्मक कुटुंबाचे वसतिस्थान म्हणजे हा देह आहे आणि बंध व मोक्ष यांच्या गुंतागुंतीचा उलगडा या देहात होत असतो. अर्जुना, जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तिन्ही अवस्थांचे देह हेच मुख्य आश्रयस्थान होय, म्हणून या देहाला अधिष्ठान हेच नाव योग्य आहे आणि कर्माचे दुसरे कारण कर्ता हे होय असे जाणावे. आणि ज्या कर्त्यास जीवास चैतन्याचे प्रतिबिंब असे म्हणतात.
आकाशातूनच पाऊस पडल्यावर ते पाणी पृथ्वीवर खळग्यात साचून डबके होत असते आणि मग त्यात सर्वत्र व्यापक आकाशाचेच प्रतिबिंब होऊन ज्याप्रमाणे ते प्रतिबिंब त्या डबक्याच्याच आकाराचे होते, किंवा अतिशय निद्रेच्या भराने राजा आपण आपल्यास व आपल्या ऐश्वर्यास स्मरत नाही, मग आपण भिकारी झालो आहोत असे स्वप्न पडते तेव्हा तो रंकपणाशी समरस होतो. तसेच आपले स्वरूपाचा विसर पडल्यामुळे चैतन्याच्या देहाकाराने भासून प्रकट होते ते देहच आहे असे मानावयास लागते. ज्या देहात आत्मस्वरूपाचा ज्या देहात आत्मरूपाचा विसर पडतो तेथे चैतन्य जीव या नावाने प्रसिद्ध आहे व त्या चिदाभासरूप जीवाने देहाबरोबर सर्व विषयांविषयी मी तुझा अभिमान कधीही सोडणार नाही असे प्रतिज्ञापूर्वक वचनच दिले. देहादी प्रकृती जी जी कर्मे करते ती ती कर्मे मीच केली असे जीव भ्रमाने म्हणतो. म्हणूनच जीवाला कर्ता असे कर्ता आहे असे म्हणतात. ज्याप्रमाणे दृष्टी ही एकच अखंड असून पापण्याच्या केसामधून बाहेर पडली असता चौरीच्या केसाप्रमाणे चिरल्यासारखी दिसते, अथवा घरात असलेल्या एकाच दिव्याचा प्रकाश वेगवेगळ्या झरोक्यातून पाहिले असता जसे त्याचे अनेक दीपप्रकाश आहेत असे वाटते, किंवा एकच पुरुष शृंगार वीर करुण इत्यादी नवरसानुगुण आविर्भाव दाखवू लागला म्हणजे तो जसा नऊ प्रकारचा आहे असे वाटू लागते, तसे बुद्धीचे एकच ज्ञान असून ते वेगवेगळ्या श्रोत्रादी इंद्रियाच्या द्वारा निरनिराळेपणाने होऊन इंद्रियानुगुणच बाहेर पसरत असते. ती निरनिराळी इंद्रिये ही या कर्माचे तिसरे कारण होय. एकच पाणी पूर्व पश्चिम वाहिनी नद्यांच्या ओघात मिळून वाहू लागले असता तेच पाणी नदी व नद या भिन्न भिन्न नावाने ओळखले जाते. तशी रजोगुणांची क्रिया कर्तृत्व शक्ती जी संपादन केल्याशिवाय प्राणवायूत मूळचीच अखंड आहे ती एकच शक्ती निरनिराळ्या अवयवात वाटली म्हणजे निरनिराळ्या रूपाने भासते. म्हणजे जेव्हा ती क्रियाशक्ती वाचेत येते व ती वाचेद्वारे बाहेर पडते तेव्हा तिचे बोलणे होते तसे आपण म्हणतो. तीच हातात येऊन हस्तद्वारे बाहेर पडल्यावर घेण्या देण्याच्या व्यापार रूपाने प्रकट होते. ती पायात आली असता ती गती तीच होते व मलमूत्राद्वाराच्या ठिकाणी आले असता क्षरणे विसर्जन तरी तीच होय असे जाण. नाभी कमलापासून हृदयापर्यंत ओंकाराची शरीरात वृद्धी अभिव्यक्त करीत असते तेव्हा तिलाच प्राण असे म्हणतात. मग त्याच शक्तीच्या वरच्या श्वासोच्छवासाच्या रूपाने येण्या जाण्यामुळे त्याच शक्तीला उदान कंठस्थ वायू असे नाव प्राप्त होते व गुदद्वाराने बाहेर येऊ लागले म्हणजे अपान हे नाव त्याच क्रियाशक्तीस प्राप्त होते आणि सर्व शरीरातील व्यापकपणामुळे तीच शक्ती व्यान नावास पात्र झाली आहे. खाल्लेल्या अन्नाचा सर्व रस शरीरात समप्रमाणाने पसरून कोणताही सांधा न सोडता ती सर्व सांध्यामध्ये भरली जाते.
अर्जुना, अशा व्यवहारामुळे याच क्रियाशक्तीस नंतर समान वायू असे म्हणतात. आणि जांभई, शिंक, ढेकर वगैरे जे वायूचे व्यापार होतात तेव्हा तीच क्रियाशक्ती नाग, कूर्म, कृकर इत्यादी नावाने उपप्राणांच्या रूपाने प्रकट होते. याप्रमाणे वायूची क्रियाशक्ती ही एकच आहे व हे सर्व व्यवहारासही व्यवहारही तिचेच कार्य आहे. तरी पण त्यांच्या त्यांच्या निरनिराळ्या क्रियात्मक वर्तनाप्रमाणे नावात स्थानात बदल होतो एवढेच. अशी ती आपापल्या निरनिराळ्या व्यापारामुळे निरनिराळे झालेली जी वायूंची शक्ती तेच येथे कर्माचे चौथे कारण होय. आणि सर्व ऋतूंमध्ये शरद ऋतूसारखा उत्तम ऋतू असून त्यातही उत्तम चंद्रोदय व्हावा व तशात चंद्राचा पौर्णिमेचा योग असावा, अथवा वसंत ऋतू असून त्यात उत्तम रमणीय बाग असावी व त्या बागेत प्रिय मनुष्याचा सहवास घडेल तर चांगलेच, आणि तशा अवस्थेत इतर सर्व उपचाराचीही अनुकूलता लाभलेली असावी. अथवा अर्जुना, कमल असून तेथे त्याचा विकास शोभादायक असतो व मग विकासातही पुष्परेणूचा उद्भव व्हावा तो अधिकच बरा. एखाद्याच्या वाणीत कवित्व असावे व हेच चांगले आहे. त्या कवित्वात रसिकतेची भर असावी आणि त्या रसिकतेत परमात्मा तत्वाच्या वर्णनाच्या संबंधाची भर पडावी. तसेच सर्व वृत्तीच्या ऐश्वर्यात जशी एकटी जी बुद्धी तीच उत्तम प्रकारची असून तशात सर्व इंद्रियाच्या सामर्थ्याची त्या बुद्धीला अनुकूलता असावी हे विशेष चांगले. आणि इंद्रियाच्या अधिष्ठात्री देवतांचा मेळावा तोही त्यास अनुकूल असावा हेच एक सुदृढ इंद्रिय समुदायास चांगले भूषणच आहे. म्हणून चक्षुरादी दहा इंद्रियाच्या ठिकाणी आपल्या अनुग्रहासह सूर्यादी देवदेवतांचा समुदाय आहे. तेच दैव म्हणजे देवांचा समुदाय हे या कर्माचे पाचवे चांगले कारण आहे असे समज, असे भगवंत अर्जुनास म्हणतात. याप्रमाणे तुझ्या बुद्धीस कळेल अशा रीतीने सर्व कर्माची पाच प्रकारच्या कारणाची खाणी तुला सांगितली. आता ज्या हेतूंच्या योगे पाच कारणात्मक खाण वाढते व मगच ही कर्मे घडतात ते पाच हेतूही तुला स्पष्ट करून सांगतो. तर अकस्मात वसंत ऋतू प्राप्त झाला असता तो वृक्षवेलींना नवी पालवी फुटण्यास कारणीभूत होतो. त्या नव्या पालवीपासून फुलांचे घोस येतात आणि फुलांपासून फळे निर्माण होतात. अथवा वर्षा ऋतू मेघांना आणतो, मेघापासून पर्जन्यवृष्टी होते आणि पर्जन्यवृष्टीमुळे धान्यापासून मिळणाऱ्या सुखाचा भोग घडतो. किंवा पूर्व दिशा अरुणोदयास प्रसवते. अरुणोदय झाल्यामुळे सूर्य उगवतो आणि सूर्याचा पूर्ण प्रकाश झाला म्हणजे सगळा दिवस उजाडतो. त्याप्रमाणे अर्जुना, मन हे कर्माविषयीचा संकल्प होण्यास कारण आहे आणि तोच कर्मसंकल्प वाचेचा दिवा लावतो, म्हणजे वाचेने बोलण्याच्या रूपाने बाहेर पडतो. मग वाणीची मशाल आपल्या उजाडाने अर्थ प्रकाशांद्वारा सर्व कर्माची वाट स्पष्ट दाखविते. तेव्हा कर्ता हा कर्तृत्वाच्या व्यापारात सापडतो. कर्म करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा तो कर्ता होतो. तेव्हा शरीरादिक सर्व इंद्रिय समुदाय शरीरादिकास कर्मास हेतू होतात. लोखंडाचा एखादा जिन्नस तयार करणे झाल्यास ज्याप्रमाणे त्या लोखंडाच्याच हत्याराने तयार करावा लागतो अथवा उभे असलेल्या तंतूच्या तान्यात मागात आडवे तंतूच भरीला घातले म्हणजे त्या तंतूचेच वस्त्र होते, तसे जसे रत्नांचे पैलू पाडावायचे ते रत्नानेच पाडावे लागतात, तसे मन, वाचा व देह यांचे कर्म मनादी हेतूकडूनच घडत असते. या ठिकाणी कर्माची शरीराधिक कारणे तीच त्यांना हेतू कसे होतील अशी जर कोणी शंका घेईल किंवा जाणण्याची इच्छा करील तर सांगतो, ऐक. हे पहा, सूर्याच्या प्रकाशास जसा सूर्यच हेतू व कारण आहे किंवा ऊसाचे एक कांडे हेच ऊसाच्या दुसऱ्या कांड्याच्या वाढीस हेतू आहे, अथवा वाग्देवतेचे सरस्वतीची जेव्हा स्तुती करावायची असते तेव्हा जसे वाणीचे श्रम वा साह्य घ्यावे लागते किंवा वेदांची थोरवी वर्णन करावायची असल्यास ती वेदांनीच करावी लागते, तसे कोणत्याही कर्माच्या उत्पत्तीस शरीरादी हीच कारणे होत हे सर्वांस निश्चित माहीत आहे. परंतु येथेही शरीरादिकच कर्मास हेतूही आहेत, यात काहीही चूक नाही. आणि पूर्वी प्रतिपादन केलेल्या देहादिक अधिष्ठानादिक पाच कारणांना देहादिकच हेतूंची सहाय्यता मिळाली तर सर्व ज्यामुळे ज्या कर्माची उभारणी उत्पत्ती होते ती कर्मे शास्त्राने मारणे मानलेल्या मार्गानुसार जर केली तर ते तर हे धनंजया ते पुण्यकर्म होय व त्यालाच न्याय्य कर्म म्हणतात. तो न्याय्य मार्गच न्याय्य कर्मास हेतूही होतो. जसे पर्जन्याच्या पाण्याचा लोट अवचित पाटाने साळीला मिळाला तर तो जमिनीत जिरतो, परंतु त्यापासून पुष्कळच उपयोग होतो. अथवा कोणी एखादा मनुष्य रागावून घरातून निघून निघाला, तो सहज अकस्मात द्वारकेच्या वाटेस लागला तर त्याला चालण्याचे श्रम होतील खरे, परंतु त्याचे चालणे एक पाऊलही व्यर्थ जाणार नाही. तसे हेतू व कारण यांच्या योगाने मिळून जे आंधळे शास्त्र निर्णय न जाणता कर्म घडले त्याला शास्त्रदृष्टी लाभली, म्हणजे ते जर शास्त्र घडले तर तेव्हा त्यालाच न्याय्य पुण्यकर्म म्हटले जाते. अथवा एका भांड्यातील दूध वाढण्याची वेळ झाली आणि इतक्यात त्या पात्रातील दूध आपोआप उतास जाऊन संपले तर तोही पात्रातील दुधाचा खर्च झाला आहे खरे, तथापि उतू गेलेले दूध योग्य कारणे लागले असे मात्र म्हणता येत नाही. शास्त्राच्या साह्यावाचून केलेले कर्म जर व्यर्थ होत नसेल तर दरोड्यात चोरीस गेलेले द्रव्य दान धर्मात जमा धरावे लागेल तसे का समजू नये? अर्जुना, बावन वर्णाविरहित कोणता मंत्र आहे अथवा बावनही वर्णाचा उच्चार न करता राहिलेला असा कोणी मनुष्य प्राणी सापडेल काय? परंतु अर्जुना, जोपर्यंत मंत्रांची वैदिक पद्धती वा युक्ती समजली नाही तोपर्यंत त्या बावन्न अक्षराच्या उच्चाराने वाणीत जसे मंत्रोच्चाराचे फल प्राप्त होणार नाही, त्याप्रमाणे कारण व हेतू यांच्या योगाने जे सामान्य यथेच्छेने कर्म घडते, कर्म जोवर शास्त्राच्या कासेला लागणार नाही म्हणजे यथाशास्त्र घडणार नाही तेव्हाही कर्म हे तेव्हाही कर्म हे घडतच असते. पण ते कर्माचे उचित घडणे नव्हे. तो अन्याय्य मार्ग पापकर्मा पापकर्म आहे, तो अन्याय्य पापकर्मालाच हेतू आहे असे जाणावे. अशा प्रकारे पाच कारणे असलेल्या कर्मास हे पाचही हेतू आहेत. तर आता या कर्माच्या कारणात व हेतूत आत्मा हा कोठे सापडला आहे काय विचाराने सांग. आता हे खरे की ज्याप्रमाणे सूर्य हा स्वतः कोणासही दृश्य विषय न होता त्याच्याकडून नेत्रादी पाच इंद्रियाचे व त्यांच्या विषयाचे सहज प्रकाशन होते, त्याप्रमाणे आत्मा व स्वतः कर्मे वा कारण न होता आत्मप्रकाशाने ती कर्मे सहज प्रकाशित केली जातात. हे बघ अर्जुना, आरशात पाहणारा आरसा व प्रतिबिंब हे दोन्ही आपण स्वतः न होता जसा दोहीला प्रकाशित करतो, किंवा हे पंडुसुता, सूर्य हा दिवस व रात्र न होऊन त्यास कारणीभूत असतो व ज्याप्रमाणे आत्म्याच्या अधिष्ठानावर जरी कर्म होते तरी तो कर्म व कर्ता न होऊन त्यांचे प्रकाशन करतो. परंतु देह अहंकाराच्या भ्रमाने ज्याच्या बुद्धीची देहच मी आहे अशी पक्की खात्री झाली झाली आहे व त्याला आपल्या आत्मस्वरूपाविषयीची मध्यरात्रच झाली आहे, आत्म्याच्या मुळीही आत्म्याचे मुळीही यथार्थ ज्ञान नाही, त्याने ज्याने चैतन्य व ईश्वर व ब्रह्म या सर्वांस देहाच्याच मर्यादेचे परिच्छिन्न मानले आहे त्याला आत्मकर्ता आहे अशी दृढ बुद्धी होणे हे अगदी साहजिक आहे. खरे पाहू गेले तर आत्मा हाच कर्मकर्ता आहे असाही ज्याचा पक्का निश्चय नसतो तर तो खरोखर देहालाच मी समजून कर्म कर्मकर्ता मीच आहे असे खरेच मानतो. कारण कर्मातीत व सर्व कर्मांना साक्षीभूत असा आत्मा मीच आहे अशी यथार्थ स्वस्वरूपाची गोष्ट तो कानानेही कधी ऐकत नाही. म्हणून सर्व व्यापक अपरिच्छिन्न असा जो आत्मा त्यास देहच होय असे देहाने तो मोजतो. यात आश्चर्य ते काय? घुबड हे दिवसालाच रात्र मानित नाही काय? डबक्यातील पाण्यात पडलेल्या सूर्याच्या प्रतिबिंबासच खऱ्या सूर्य म्हणून म्हणून समजणार नाही काय? डबक्यात पाणी साचले म्हणजे सूर्य जन्मास आला असे म्हणतो मानतो, तेच पाणी वाऱ्याने हलले म्हणजे सूर्यही हलू लागतो असे मानतो आणि डबके कोरडे पडले म्हणजे सूर्याचा नाश झाला असे समजतो. आणि निजलेला मनुष्य जोपर्यंत जागा नाही तोपर्यंत त्याला स्वप्न खरे सत्य भासणे शक्य स्वाभाविक आहे हे कळत नाही. तो त्या दोरीला साप समजून भ्याला तर यात नवल ते कोणते? जोपर्यंत डोळ्यात कावळीचा दोष झालेला आहे तोपर्यंत चंद्र पिवळा दिसावा यात नवल ते काय? मृगांनीही मृगजळाला भुलू नये का भुलू नये काय मग तर मग कोणी भुलावे? त्याप्रमाणे जो शास्त्रांच्या व गुरूंच्या नावाने ते उच्चारल्याबरोबर त्यांच्याकडून आलेला त्यांचा वाराही आपल्या गावाच्या शिवेस लागू देत नाही, त्यास मानित नाही, कारण तो मूर्खपणाच्या जीवित्वाच्या बळावर जगलेला असतो. अभ्रे चालत असली म्हणजे त्याच्या वेगाचा ज्याप्रमाणे कोल्हे हे चंद्र चालतो असा त्या चंद्रावरच आरोप करतात, त्याप्रमाणे त्याने देहासच आत्मा मानला आहे अशा त्या दृष्टीमुळे आत्म्याला देहरूप जाळ्यात घातले जाते. मग अर्जुना, त्याच्या या समजुतीने तो जीव देहरूपी बंदीशाळेत कर्माच्या बळकट गाठीने जखडला जाऊन बंदिवान होतो. बिचारा राघू नळीवर बसलेला असतो, तो मी बांधला गेलो आहे अशा दृढ कल्पनेने आपल्या पायाचा पंजा मोकळा असूनही तो धरले धरलेली नळी न सोडता फसत नाही काय? म्हणून निर्मळ अशा आत्मस्वरूपावर जो प्रकृतीने देहाने केलेल्या कर्माचा आरोप करतो तो कल्पकोटीपर्यंत कर्मातच गुंडाळला जातो. वडवानल हा समुद्रात असूनही त्याला समुद्राचे पाणी स्पर्श करीत नाही, तसा तो आता कर्मामध्ये असूनही ज्याला कर्म स्पर्श करू शकत नाही, तसे जो कर्मात कर्माचरण करीत असूनही कर्मापासून अलिप्तपणाने असतो तो खरोखर कोणत्या लक्षणाने ओळखावा तेही सांगतो. जसे आपली वस्तू अंधारात दिव्याच्या साह्याने पाहिली तर ती आपल्याला दिसते, तसेच मुक्ताच्या स्वरूपाविषयी विचार करू लागले असता आपली स्वाभाविक नित्यसिद्ध असणारी मुक्तता आपल्यास प्राप्त होते. अथवा आरसा जसजसा स्वच्छ करावा तसतसे आपणासच आपल्याला भेटता येते, किंवा मीठ पाण्यात घातले असता तस जसे ते पाणीच होते. प्रतिबिंब मागे परतून जेव्हा पुन्हा आपल्या बिंबाला जो पाहू लागते तो त्याचे पाहणेपणाही दृष्टी क्रिया नाहीशी होऊन ते सहज मुळी बिंबच बनते. आपल्या अज्ञानाने हरवलेले अप्राप्तवत झालेले आत्मस्वरूप आपल्यास प्राप्त व्हावे अशी जर इच्छा असेल तर त्याने संतांच्या सहज स्थितीचा विचार करावा, म्हणजे सहज ब्रह्मात्मैक्य स्थिती त्यास शोधित येते, प्रकटते. म्हणून नेहमी संतांचेच वर्णन करावे व नेहमी संतांचेच गुण श्रवण करावे. परंतु कर्म करीत असूनही जो कर्माच्या वाईट अथवा चांगल्या परिणामाने लिप्त होत नाही ते कसे ज तर जशी कर्मचक्षूंच्या कातड्यात दृष्टी असूनही ती दृष्टी खरी त्याने लिप्त होत नाही, तसा जो सर्व कर्माहून अतीत झाला आहे त्याची लक्षणे तुला वैचारिक युक्तीच्या बाहू उभारून म्हणजे युक्तिपूर्वक सांगतो, त्याकडे लक्ष दे.